कसं आहे, खर्च, दवाया आता महाग, फवारणीचा खर्च बसते.
हा.
आहे का नाही? पहिले एवढे फवारणी नव्हती होत, फवारणी करा नव्हतं लागत पहिले. पहिलचा काळ असा नव्हता.
हा.
आता मुलीचा बाप ज्याच्या घरी नसल, काहीच नसल, तोही म्हणते आता 5 एकर होना, ड्युटीवाला होना म्हणते. असे आहे, जशा मुली असल्या चौकट थोडस.
त्या बरं, तुमच्या शेतीसाठी तुम्हाला सरकारकडून काय मागण्या राहतील? तुम्ही सरकारला काय मागण्या घालाल की तुम्हाला शेती परवडेल?
आता का शेती का आता कशी आहे, घरची असल्यावर आता करा म्हणून एवढी आता काऊन आता लोक आले देऊन देतात ठेक्यानं, काही काही लोक नाही का शेतीच परवडत नाही म्हणून नाही का देऊन देते. आता करणाऱ्या वाल्याला तशा नाही परवडत शेत्या. आता आमच्याच गावी सहा ना सहा सात वरी शेत्या केली होती एकरी.
अच्छा.
पाय क्विंटल ना, क्विंटल ना.
हा हा.
तर आता चारले शेती आली आहे.
ओके.
चारले गेलं शेत करायला तयार नव्हते खरं शेती. चारले शेती नव्हती करणार.
The मावा तुडतुडा vines या शेतकरी मित्र युट्यूब चॅनलवर. सर, तुम्ही व्यावसायिक शेतकरी आहात, तर तुमचा शेतीचा आजपर्यंतचा अनुभव आणि आताची शेती यातील खडतर प्रवास थोडक्यात सांगू शकता का? आधीच्या शेतीमध्ये आणि आताच्या शेतीमध्ये काय बदल आहे ते तुम्ही सांगू शकता का?
तेवढा आता कोण आता शेतीचा आता कसा आहे, शेतीचा आता अनुभव पहिलच्या नाही का शेती नाही का आता हारत आहे माणूस शेती, खरी गोष्ट.
अच्छा.
हा.
म्हणजे रासायनिक खतामुळे वगैरे?
आता रासायनिक का पहिलं रोग नव्हते एवढे.
हा.
आता रोग भरपूर येऊन राहिले. त्याच्यामुळे कसं आहे, खर्च, दवाया आता महाग, फवारणीचा खर्च बसते.
हा.
आहे का नाही? पहिले एवढे फवारणी नव्हती होत, फवारणी करा नव्हतं लागत पहिले. असं आहे.
अच्छा, म्हणजे जेव्हापासून मशीन आणि उपकरणं आले तेव्हापासून शेतीमध्ये घट होत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा. आता घट होत आहे, उत्पन्नच होत नसे आता.
हा हा.
काय? आता डबल फसल मुळे बरं, आता डबल फसल सारे आमची बा आहे म्हणावा, तर कोणाच्या डबल फसल नाही राहत ना आता, वलावा म्हणावा आता. त्याईलाही नाही आता हो असा असं आहे.
अच्छा, आता पुन्हा रोजगार महाग झाले, लेबर मिळत नाही.
हा, आता लेबर महाग, आता ट्रॅक्टर यायचा खर्च, पहिला आपण बैलांना करत होतो.
हा हा.
बैलजोड्याने करत होतो.
हा हा.
आता पर्यायी पासूनच्या ट्रॅक्टरीच लागल्या, बैलाच्या बंद.
अच्छा.
आता बैल असून आताचे पोरं नांगरा ना हाणत.
हा हा.
असेही आहे काही.
अच्छा.
असं आहे. आता आमच्याच घरच्या पोरा सांगतो, आम्हाला काम येते तो आमच्या घरच्या पोराला नाही.
तर मग ज्या प्रकारे तुम्ही आजपर्यंत शेती करत आलात आणि जेवढी मेहनत घेतली शेतीमध्ये, त्यानुसार तुम्हाला प्रतिसाद मिळतो का? भाव मिळतो का धानाला तुमच्या?
भाव म्हणजे आज तेवढा काय भेटत, याच वर्षी थोडासा भाव नाही का बरा आहे धानाला.
आणि पिकं कशी होती यावर्षी सर?
पिकं पहिलं कशी आहेत, पहिलं काहीतरी बहुत होते. आता 2-4 वर्ष झाला मस्त धोका देत आहेत पिकाची. 3-4 वर्ष झाला.
अच्छा, अच्छा.
20 एकरी 20 जातच नसेल. आपण तर आता नाही का पहिलं बैलांनी चुरून ना, तेव्हा कशी तरी शेती गॅरंटी होती.
हा, हा.
आता साली नाही का शेतीला हारणार बाबा मला आपण.
त्या बरं, तुमच्या शेतीसाठी तुम्हाला सरकारकडून काय मागण्या राहतील? तुम्ही सरकारला काय मागण्या घालाल की तुम्हाला शेती परवडेल?
आता का शेती का आता कशी आहे, घरची असल्यावर आता करा, म्हणून एवढी आता काऊन आता लोक आले देऊन देतात ठेक्यानं, काही काही लोक नाही का शेतीच परवडत नाही म्हणून नाही का देऊन देते. आता करणाऱ्या वाल्याला तशा नाही परवडत शेत्या. आता आमच्याच गावी सहा ना सहा सात वरी शेत्या केली होती एकरी.
अच्छा.
पाय क्विंटल ना, क्विंटल ना.
हा, हा.
तर आता चारले शेती आली आहे.
हो.
चारले गेलं शेत करायला तयार नव्हते खरं शेती. चारले शेती नव्हती करणार.
आता नव्याने सरकारने PM किसान ही योजना शेतकऱ्यांसाठी लागू केली आहे आणि ज्यामध्ये वर्षाचे 6000 शेतकऱ्याला शेतीसाठी मदत म्हणून दिली जाते, तर यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
याच वर्षी वाटते 6000 वाटते.
हो.
याच वर्षी भेटले आता. आता कोणी आले समाधानी असतात, कोणाले आता कोणाच्या जसं नाही आमचं
तुमचं मत सांगा, तुम्हाला परवडलं?
आता भेटत आहेत तर का आता पडवळ का आता काय बाबा, आता जे भेटले ते आता का आता अजवरी नव्हतेच भेटत.
हा.
त्याचे आता जीव जगतच आहे आता. कसं आहे बाकी गोष्ट आता या वर्षी आता भेटले असं.
बरं. आणखी वास्तविकता आहे सर की शेतकऱ्यांच्या मुलांना आता लग्नासाठी खूप थाटापिटा करावी लागत आहे. त्यांना शेतकरी मुलं असल्यामुळे त्यांना मुली मिळत नाही, तर यावर तुमचं काय मत आहे?
आता मुली म्हणजे कसं आहे, पहिलं ड्युटी जशी आता ड्युटीवाला होणार म्हणतात मुली. पहिलं कशी आहे, आपल्या परी नाही का बैठक करत. आता ज्या मुलीच्या वडिलाले काही नसल, शेती नसल, तोही म्हणते मला 5 एकर होणार, 10 एकर होणार.
हा. हा.
तर कोटच्या शेती आल्या आता तेवढ्या बिचाऱ्या कोणाच्या राव.
हा.
आहे का नाही?
हा.
कोटच्या शेतकऱ्याला दी पहिला कॅन्सर आहे आता ड्युटी होणार, नाही तर मग धंदेवाला होणार म्हणते.
हा.
तर धंदा सगळ्याच मुलाले किंवा सगळ्याच यायले आहे का आता धंदा ना शेती मध्ये? त्याच्यामुळे आता कसं आहे, मुलाले मुली नसेल भेटत आता, तर नाही का?
हा.
पहिलं किती मुली चोकट असती, तरी मोठ्या घरी मुली जात नव्हत्या.
तर खूप चांगली अशी माहिती आम्हाला तुम्ही दिली, त्याबद्दल तुमचे फार फार आभार मानतो. आणि आमच्या चॅनलवर व्हिजिट केली, द मावा तुडतुडा vines या युट्यूब चॅनलच्या वतीने मी परत एकदा तुमचे आभार मानतो. आणि दर्शकांनी सुद्धा आम्हाला खूप खूप प्रतिसाद दिला आजपर्यंत, यानंतर सुद्धा असा प्रतिसाद तुमच्याकडून मिळत राहो अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.